मग सौमित्र, या क्षणी शबर तुला एकच सांगू इच्छितोय, जे शस्त्र तू तुझ्या हाती झालेलं आहेस तेच शस्त्र या क्षणी या शबराच्या स्वाधीन कर.
काय ते? हे शबर, विश्वाच्या ठिकाणी प्रत्येकाला जागा ठेवलेली आहे.
हा
अर्थात कोणी कुठं कधी भक्ती करावी हा प्रत्येकाच्या मूलभूत हक्काचा प्रश्न झाला. तू तुझ्या इच्छे खातर भक्ती करतोय, पण सुमित्रा नंदन सौमित्र तुला कथन करतोय.
काय बोल.
बाबा रे, केलेली भक्ती तुझी यशाला आली नाही, ही अपयशी ठरली. म्हणून तुला जर खडगाव असेल पुनश्च भक्ती कर. एक हात सूर्याकडे ठेव, एक हात भूमीकडे ठेव, एका पायावर उभा राहा. अरे ज्याला भक्ती प्राबल्याच्या योग्य करू खडग मिळवण्याचं सामर्थ्य तू केलं असेल, तुझी भक्ती जर का फळाला आली असेल, नक्की याच्यापेक्षाही तुला लंका प्रकाश देणारा खडग.
ए सौमित्र,
हा
या शबराची भक्ती फळाला आलेली नाही असं कदापि म्हणण्यासाठी तू तत्पर होऊ नको.
का
अरे या ठिकाणी या वेळूच्या बेटात बसून या शबरानं सूर्य देवतेची भक्ती केली.
हा
सूर्य देवतेला अडवण्यासाठी हा शबर तत्पर होत होता. त्याच वेळी त्या देवतेनं मला वृत्तांत दिला. हे शबर, मला एक अरिष्टतेनं अडवण्यासाठी तू तत्पर होतोयस आणि म्हणूनच तुझ्या भक्तीवर प्रसन्न होऊन हे विजयी खडग मी तुला देतोय आणि म्हणूनच मी तुला आणतोय.
काय ते?
हे खडग माझं आहे, माझ्या स्वाधीन कर.
हे शबरा, हे खडग तुझं आहे असं ठामपणे तुम्हाला सांगतोय, पण या खडगावर अरे तुझं नाव काही रेखाटलेलं नाही.
होय
ज्या परमेश्वराची ध्यान धारणा तू करत होता तो कृपा आशीर्वाद तुझ्या हाती न येता या सुमित्रानंदन सौमित्राच्या हाती आला. अरे याला कारणही कसं असेल?
होय
कारण सूर्य नारायणाचा तू म्हणे उपासक आहे.
होय
अरे या बेटात बसून सूर्य नारायणाची तू ध्यान धारणा लावून भक्ती करतोय, पण ज्याला बारा आदित्य म्हटलं गेलं तो बारा आदित्यचा साक्षात्कार म्हणजे साक्षात पहिला कश्यप आदितीचा पहिली संतती ज्याला आदित्य म्हटलं गेलं तो बारा गुणानं संबोधला जातो.
हम्म
अर्यमान, अंशुमान, इंद्र, त्रोष्टा, धानु, पर्जन्य, पूषण, भग, मित्र, वरुण, वैवस्वत आणि विष्णू अशी बारा आदित्याची रूप. आणि त्यातलं एकही रूप तुझ्या नजरेत आलं नाही. हा कृपा प्रसाद कसा तुझ्या हाती येईल?
ए सौमित्र, विनवणी केली तरी विनवणीला या वेळी शस्त्र तू माझ्या स्वाधीन करत नसशील तर एक लक्षात ठेव, तुझं आणि माझं वैरत्व नव्हतं, पण वेळ पडल्यास या वेळी ते वैरत्व मला स्वीकारावं लागेल.
तर तुलाही घ्यायचं नाही. ए शबरा, वैरत्व कोणी कुणाशी घ्यावं हा प्रत्येकाचा प्रश्न आहे. मी तुला सामोपचार करतोय. तुझ्या हातीचं शस्त्र, तुझ्या हाती मिळालेला खरा कृपी कृपा प्रसाद आम्ही हिसकावून घेतला नाही. परमेश्वराची दैवीला म्हणून वायू गतीने येणारा खडग आम्ही आमच्या हाती जिंकिलं. यात परमेश्वराचा आशीर्वाद आमच्या वाट्याला होता.
पण तो आशीर्वाद या शबरासाठी होता, हे खडग माझ्यासाठी आहे, ते खडग मलाच मिळालं पाहिजे. आणि म्हणूनच सांगतोय, अजूनही विनवणीचा सराव खंडित करतोय, हे खडग माझ्या स्वाधीन कर.
हा प्रसाद तुझा होता, पण विश्वात ज्याने अहंकार पापाचरण केलं अशा पापी वृत्तीच्या राक्षसाजवळ हा कृपा प्रसाद येणार नव्हे. आई वडिलांना दैवत मानिलं. तीर्थशत्रू म्हणजे आई वडील ज्यांची मी सेवा केली तो सुमित्रानंद सौमित्र तुला पुन्हा पुन्हा सांगतोय, माझा मार्ग सोड. हा मार्ग मला नेतोय तो माझ्या प्रभूच्या दिशेनं.
जोपर्यंत
मिळालेलं खडग ही सुखद वार्ता माझी माई आणि माझ्या प्रभूला मला कथन करायला हवं.
एक ध्यानी ठेव, जोपर्यंत खडग माझ्या स्वाधीन होत नाही तोपर्यंत मला मिळत नाही तोपर्यंत तुझा मार्ग मी कदापि सोडणार नाही.
काय ते आज तुझा हट्टा झाला, आज तुझा अहंकार झाला, तेव्हा त्या विश्वाच्या वसुंधरेवर जो तो अहंकाराने नटला गेला त्याचा विनाश क्षत्रिय कुलात ठरलेला आहे. तेव्हा क्षत्रिय कुलात सूर्य कुलात पण जन्माला आलो.
यावेळी.
राक्षसी काय ना तू जर नटला असतील तर स्वामी तो तुला सांगतोय करी नसे वटम याच्या.